नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज आलेलो आहे गाव खिर्डी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि आपण जो प्लॉट बघत आहात हा निजूळ सीड्स या कंपनीचा आशा या वाणाचा प्लॉट आहे. आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकतात की आशा या ज्या शेतात खिर्डीला लागवड झालेली आहे ही 18 जूनला लागवड झालेली आहे आणि आज तारीख आहे 19 सप्टेंबर. म्हणजे ज्या प्लॉटवर आपण आज उभे आहोत हा 92 दिवसाचा आज प्लॉट झालेला आहे. आणि या 92 दिवसामध्ये तुम्ही झाडाची क्वालिटी बघू शकतात. 92 दिवसामध्ये याला आपण जवळपास अवरेज 50 कैऱ्या काउंट केलेल्या आहे. आणि आशाचा जो पहिला गुणधर्म आहे हा लवकर परिपक्व होत आहे. म्हणजे आपण बघू शकतात की 92 दिवसामध्ये याला आपण 50+ कैऱ्या आज मोजलेल्या आहे, म्हणजेच लवकर परिपक्व होणारं हे वाण आहे. त्याच्यानंतर आपला जो दुसरा गुणधर्म आहे आशाचा, हे आहे मजबूत खोड आणि योग्य पर्णबहार. मजबूत खोड म्हणजे आत्ता वैजापूर तालुका म्हणजे संभाजीनगर सगळीकडेच पाऊस मोठ्या प्रमाणावर झाला तरीसुद्धा कुठेही आपल्याला झाड पडलेलं वाकलेलं दिसणार नाही आहे. सगळे झाडं आपल्याला स्टे उभे आहे. आणि योग्य पर्णबहार म्हणजे याचे पानं जे आहेत ते योग्य पानं आहेत, त्याच्यामुळं काय होतं, रस शोषण करणाऱ्या किडी ज्या आहेत त्या कमी प्रमाणात येतात. आणि या आशाचा जो तिसरा गुणधर्म आहे ते आहे मोठे बोंड आणि वेचायला सोपं. बोंड साईज आपण बघू शकतात, मोठं बोंड आहे आणि वेचायला मोठं बोंड असल्यामुळं काय होतंय, सोपं जात आहे. तर मोठं बोंड आणि वेचायला सोपं आहे. तर अशा या वाणाचे आपण जे अव्हरेज काउंट केलेले आहे ते किती केलेले आहेत, 50 कैऱ्यांचं अव्हरेज काउंट केलेलं आहे. तर आपण इथं बघू शकतात, आपण इथं काही बोर्ड लावलेले आहेत. तर याला अव्हरेज जे बोल आहेत 48 बोल आपल्याला याला आहेत. आपण बघू शकतात या झाडाला 51 बोल आहेत. आपण बघू शकतात याला 49, 52, 52 आणि 47, 54 असे याला आपण बोल काउंट आहे. असं ॲव्हरेज बोल काउंट हे आलेलं आहे आपलं 51 बोंडाचं. आशा हे वाण लवकर येणार आहे, लवकर परिपक्व होतं, योग्य पर्णबहार आहे, मजबूत खोड आहे आणि वेचायला सोपा आणि मोठं बोंड आहे. आशा हे वाण ज्या शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न घ्यायचं आहे त्यांच्यासाठी योग्य वाण आहे. धन्यवाद.